Hello friends, welcome to my channel. आज आपण बघूयात shevlanchi bhaji. ही भाजी खायला खूप टेस्टी असते आणि बनवायला देखील सोपी असते. पावसाळी महिन्यात भेटते ही भाजी. हिला थोडा खाजरी पण असतो, म्हणजे खाज येते थोडी खाल्ल्याने, पण आपण नीट बनवली तर नाही येत काकरं वगैरे टाकून. ही काकरं असतात, ही भाजीत टाकल्याने याने खाज नाही येत. ही आपल्याला भाजीसोबतच भेटतात. ही आणि हा बोंडोराचा पाला बोलतात याला, हा देखील आपल्याला भाजीसोबत देतात. आता आपण शेवलं कशी साफ करायची ते बघूयात. शेवलाचा वरचा कवर असतो तो काढायचा आहे आणि ही आतमध्ये जी भाजी असते, हा जो पिवळसर केशरी रंगाचा भाग दिसतो ना, तो आपल्याला घ्यायचा नाही, त्याने जास्त खाज येते भाजीत टाकल्याने. त्यामुळे जो वरचे दोन आवरण असतात ना, तेच आपल्याला घ्यायचे आहेत. ही भा हा भाग आहे तो काढायचा आहे आपल्याला, तो नाही घ्यायचा. अशा प्रकारे आपण भाजीचं कोलं पान आणि आतमधली भाजी घ्यायची आहे. आता आपण साहित्य बघूयात काय लागणार आहे. मी shevlanchi bhaji बारीक करून मिठाच्या पाण्यातून धुवून घेतली आहे दोन ते तीन वेळा. खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. दोन मोठे कांदे भाजून घेतले आहे. भाजून घेतल्याने भाजीला टेस्ट येते चांगली. काकरं लागणार आहेत आपल्याला. काकरं फोडून त्याची बी असते ती काढून आपल्याला काकरं घ्यायची आहेत बारीक करून किंवा क्रश करून. चिंचेचा कोल लागणार आहे. बोंडोराचा पाला बारीक करून आपल्याला घ्यायचा आहे. मसाला, हिंग, हळद, गरम मसाला, जिरे लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि एक मिरची घेतली आहे. तमालपत्र घेतलं आहे मी आणि आपल्याला तेल लागणार आहे भाजीसाठी. आता आपण कृती बघूयात. पातेलीत मी तीन मोठे चमचे तेल टाकलं आहे. तेल जरा जास्त प्रमाणात घ्यायचं आहे भाजीला. आता यामध्ये मी तमालपत्र टाकत आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये तमालपत्र, जिरे टाकायचं आहे आपल्याला. कढीपत्ता टाकायचा आहे. अर्धा चमचा हिंग टाकूयात. बारीक केलेला आला लसूण मिरचीची पेस्ट टाकूयात. यामध्ये आता मी भाजलेल्या कांद्याचं वाटण टाकत आहे. हे मी खलबत्त्यात क्रश करून घेतलं होतं. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. दोन मोठे चमचे मसाला टाकायचा आहे. हा घरगुती मसाला आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला जेवढं तिखट आवडतं तेवढा मसाला तुम्ही टाकू शकता यामध्ये. आता हे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये मी दोन मोठे चमचे सुकं भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण टाकत आहे. वाटण जरा जास्त प्रमाणात टाकायचं आहे, त्याने भाजीला टेस्ट येते. आता आपलं मसाला तेलात चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये shevlanchi bhaji टाकायची आहे आणि बोंडोराचा पाला बारीक करून.
यामध्ये आपल्याला आता चिंचेचं कोल टाकायचं आहे, म्हणजे चिंचेचं पाणी. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात. आता यामध्ये काकरा टाकायचे आहेत. काकरा मी बिया काढून खलबत्त्यात बारीक करून घेतले आहेत. चिंचेचं पाणी आणि काकरा टाकल्याने भाजीला खाज कमी येते. आता भाजी मिक्स केल्यानंतर यामध्ये गरम पाणी टाकून वीस ते पंचवीस मिनिटे भाजी मंद आचेवर शिजून द्यायची आहे, नाहीतर खाज येऊ शकते. ही भाजी आज रात्री बनवून आम्ही उद्या खातो, त्याने भाजीला टेस्ट देखील येते आणि खाज येत नाही थंड झाल्याने. या भाजीमध्ये तुम्ही कोलंबी किंवा चणा डाळ देखील टाकू शकता, त्याने देखील चांगली भाजी लागते. आता वीस मिनिटानंतर आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. भाजी थोडी थंड झाल्यावर खायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल.